निभावतात त्या त्याविषयी मी माझ्या कवितेत मांडण्याचा प्रयत्न केला आहे. कविता सुरू करतो. प्रत्येक घरात असते एकतरी महिला, प्रत्येक घरात असते एकतरी महिला, प्रत्येक कामात असतो तिचा नंबर पहिला, प्रत्येक कामात असतो तिचा नंबर पहिला. घेते जन्म ती आई वडिलांच्या पोटी, घेते जन्म ती आई वडिलांच्या पोटी, कळतच नाही बघता बघता कधी होते ती मोठी, कळतच नाही बघता बघता कधी होते ती मोठी. असते लाडकी बहीण ती त्या भावाची, असते लाडकी बहीण ती त्या भावाची, मिळालेला खाऊ कधीच विसरत नाही ती त्याला द्यायची, मिळालेला खाऊ कधीच विसरत नाही ती त्याला द्यायची. बायको असते ती त्या नवऱ्याची, बायको असते ती त्या नवऱ्याची, घराला घरपण मिळावे यासाठी देवाने निवड केली स्त्रीची, घराला घरपण मिळावे यासाठी देवाने निवड केली स्त्रीची. आई असते ती त्या मुलाची, आई असते ती त्या मुलाची, कसाही वागला जरी तो मनात भावना असते सदैव प्रेमाची, कसाही वागला जरी तो मनात भावना असते सदैव प्रेमाची. स्त्री आहे शक्तीचं, प्रेमाचं आणि संयमाचं प्रतीक, स्त्री आहे शक्तीचं, प्रेमाचं आणि संयमाचं प्रतीक. प्रत्येक क्षेत्रात तिचा सहभाग आहे आज अधिकाधिक, प्रत्येक क्षेत्रात तिचा सहभाग आहे आज अधिकाधिक. प्रत्येक स्त्रीच्या होऊ दे मनातल्या पूर्ण इच्छा, प्रत्येक स्त्रीच्या होऊ दे मनातल्या पूर्ण इच्छा. इथे बसलेल्या सर्वांना मराठी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, इथे बसलेल्या सर्वांना मराठी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.